नमस्कार, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. श्री गजानन महाराजांची प्राप्ती आपल्याला झाली याचा आपण कसं विश्लेषण करू किंवा आपण हे कसं समजायला हवं की श्री गजानन महाराजांची प्राप्ती मला झालेली आहे. म्हणजे महाराज माझ्यासोबत जेवत असतील, महाराज माझ्यासोबत बसत असतील, महाराज माझ्यासोबत बोलत असतील किंवा अन्यान्य भाव आपल्या मनामध्ये जे येतात किंवा दिनचर्यामध्ये महाराज माझ्या सतत सोबत राहत असतील, हे आपण कसं समजायला हवं याची काही लक्षणं आहेत. म्हणजे याची मुख्यतः पाच लक्षणं आहेत. हे लक्षणं जर का तुम्हाला स्वतःमध्ये दिसायला लागले असतील तर समजावं की श्री गजानन महाराजांची प्राप्ती आपल्याला झाली आहे. सगळ्यात पहिलं लक्षण म्हणजे आपल्या मनामध्ये एवढं प्रेम महाराजांच्या विषयी निर्माण होईल, आपल्या मनामध्ये जो काही द्वेष आहे, जो काही मत्सर आहे तो पूर्णपणे निघून जाईल. आपल्या मनामध्ये प्रेम, अतिशय प्रेम जागृत होईल. मग ते महाराजांच्या विषयी असो किंवा इतर कोणाविषयी असो, म्हणजे कुठल्या कंडिशनमध्ये काही आपल्याला समोर जर आलं तर आपल्या जे डोळे आहेत ते भरून जातील किंवा एखादं तुम्हाला गाय दिसेल किंवा बकरी दिसेल किंवा एखादं कुठलाही प्राणी दिसेल तर तुम्हाला असं वाटेल की खूप ऊन तापलेलं आहे आणि या उन्हामध्ये हे जनावर जे आहे किंवा ही गाय जी आहे किंवा हे प्राणी आहेत हे कसे जगत असतील हे बघून जर का तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येत असेल, मनामध्ये दया येत असेल तर समजावं की महाराज आपल्यासोबत आहेत, महाराजांची प्राप्ती आपल्याला झाली आहे. दुसरं लक्षण असं आहे श्री गजानन महाराज प्राप्तीचं की आपल्या मनातले जे काही विकार आहेत ते दूर होतील. विकार म्हणजे कसे की काही आपल्याला खाण्याची वस्तू दिसली तर पटकन आपल्याला ती खाण्याची इच्छा होईल किंवा कुणाचं धन आपल्याला दिसलं तर आपल्या मनामध्ये लोभ उत्पन्न होईल किंवा कुणाची खूप सुंदरता आपल्याला दिसली तर आपल्याला द्वेष व्हायला नको की हे हा किती सुंदर आहे किंवा ही किती सुंदर आहे. हे जेव्हा आपण द्वेषविरहित जगू तर समजावं की महाराजांची प्राप्ती झाली. म्हणजे कुणा कुणा व्यक्तीचं असं असते की एखादी वस्तू खाण्याची दिसली की मला खूप इच्छा होत आहे, माझ्या जिभेला खूप पाणी सुटलं आहे, मला खूप त्या गोष्टीला खाण्याची इच्छा होत आहे किंवा वस्तूला खाण्याची इच्छा होत आहे किंवा काही व्यसनाचं जर दिसलं तर व्यसन करण्याची इच्छा होत आहे किंवा कुणाचं काही धन दिसलं तर आपण याच्याकडे खूप सारं धन आहे, थोडंसं त्याला बोलण्यामध्ये गुंतून वगैरे थोडंसं त्याच्याकडून आपण धन प्राप्त करूया किंवा त्याला थोडंसं फसवूया, अशा जर का इच्छा व्यक्त मनामध्ये होत असेल तर अजून आपल्याला महाराजांची प्राप्ती होणं हे खूप दूर आहे. कुणाचं सौंदर्य दिसलं किंवा कोणी खूप सुंदर दिसलं तर आपल्या मनामध्ये शुद्ध असा भाव निर्माण होईल की ही जर का व्यक्ती एवढी सुंदर असेल तर या व्यक्तीला बनवणारा भगवान किती सुंदर असेल, भगवंत किती सुंदर असेल, ही जर हा जर का विचार आपला होत असेल तर समजावं की महाराजांची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. आणि जेव्हा आपण आपले जे विचार आहे आपल्या विचारांवरती कंट्रोल करायला सुरुवात करतो, आपलं मन असं अतिशय ट्रिमेंडसरित्या चेंजेस व्हायला सुरुवात होते, तेव्हा समजावं की आपण योग्य वाटेवरती आहोत, आपण महाराजांच्या प्राप्तीच्या कडेच आपण आपलं पाऊल पडत आहे किंवा महाराजांची प्राप्ती आपल्याला होत आहे. श्री गजानन महाराजांच्या प्राप्तीचं चौथं लक्षण असं आहे की आपल्या मनामध्ये अतिशय भोळेपणा येईल. म्हणजे ही जगाची जी काही चतुराई आहे ती आपण सर्व सर्वस्वी सोडून देऊ. म्हणजे आपल्या मनामध्ये चतुराईचा विचार येणार नाही. कुणी जर का आपल्याला फसवलं तरी सुद्धा आपल्या लक्षात येणार नाही की कुणी आपल्याला फसवलं. कुणी जर का आपल्याला म्हटलं की इथे असं आहे किंवा तिथे तसं आहे, तर आपण लगेचच मानून घेऊ की नाही खरंच तसं असावं किंवा ती गोष्ट तशी घडलेली असावी. म्हणजे आपण आपल्या तर्क विवे आपण आपले तर्क लावणे जे आहेत ते बंद करू. म्हणजे आपल्यातली जी चतुराई आहे ती आपण बंद करू, म्हणजे ती ॲटोमॅटिक बंद होईल, आपल्या मनामध्ये चतुराई राहणार नाही. आता कुणाला असं वाटेल की एवढं भोळेपणाने वागायचं, ते पण आत्ताच्या जगामध्ये लोक तर एवढे बाहेरचे दुष्ट आहेत किंवा लोक तर एवढे बदललेले आहे, लोकांमध्ये एवढे विकार आहेत, लोकांना लोकांनी जर का आपल्याला फसवलं तर मग आपण फसलो तर मग कसं होणार. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा की जेव्हा आपण भगवंत भक्ती करतो तेव्हा भगवंत आपल्याला सर्वत्र परी सांभाळतो. म्हणजे तुम्ही असा विचारच करू नका की ही कंडिशन आली तर कसं होईल किंवा ती कंडिशन आली तर कसं होईल. म्हणजे थोडंफार आपण जे जगाचं नॉलेज आहे ते घ्यावं, परंतु आपल्या मनामध्ये चतुराई असं होणार नाही की कोणाला फसवायचं आहे किंवा कुणाचं काही लुबाडायचं आहे, ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये राहणार नाहीत. जेव्हा आपण खूप शुद्ध भावनेने महाराजांची भक्ती करतो किंवा आपण शुद्ध अंतःकरणातून महाराजांची भक्ती करतो, आपण भोळ्या मनाने महाराजांची जेव्हा भक्ती करतो अतिशय शुद्ध भावनेने, तेव्हा महाराजच आपल्याला सांभाळतात. म्हणजे कधी जरी कुणी समजा आपल्याला फसवलं जरी देखील देखील असेल तरी सुद्धा आपण त्या व्यक्तीकडून बदला घ्यायची गरज नाही. महाराज बदला घेतात, प्रकृती बदला घेते आणि तो बदला आपण विचार केल्यापेक्षाही खूप डेंजर असतो. म्हणजे त्या व्यक्तीला, समोरच्या व्यक्तीला ते खूप भारी पडते. त्यामुळे आपण सर्वस्वी महाराजांच्या चरणाचा आधार घ्यावा, आपण सर्व संपूर्ण समर्पण महाराजांच्या चरणाशी ठेवावं आणि आपल्यातला जो भोळेपणा आहे तो तसाच टिकून ठेवावा. महाराजांना सर्व काही दिसते, महाराजांना काही सांगण्याची गरज नाही. आणि जेव्हा आपण महाराजांची भक्ती करतो, महाराजांच्या भक्तीमध्ये असतो, तेव्हा महाराज हे सर्वत्र परी आपल्याला सांभाळतात. मग ती कंडिशन कुठलीही असो, मग ती परिस्थिती कुठलीही असो. गजानन महाराजांच्या प्राप्तीचं जे पाचवं लक्षण आहे ते म्हणजे आपण जास्त नियमाने कुठल्याही गोष्टी करणार नाही. म्हणजे नियम म्हणजे आपण नियमाच्या मध्ये पडणार नाही. म्हणजे नियमाच्या मध्ये म्हणजे कसं की आता समजा एकादशीचं व्रत अनेक जण करतात, आपल्या आप, आपण वारकरी आहोत तर वारकऱ्यांमध्ये एकादशीचं व्रत केलं जाते किंवा वैष्णवांमध्ये एकादशीचं व्रत केलं जाते. एकादशीच्या व्रताला अनन्यसाधारण महत्त्व आहे. मग एकादशीचं व्रत करताना कुणाकुणाचं असं असतं की उद्या एकादशी आहे तर आज दशमीलाच खूप जास्त खाऊन घ्यायचं. म्हणजे कुणाकुणाचं तर असं असतं की व्रत करतात, परंतु व्रतच्या दिवशी जर का त्यांच्यासमोर त्यांच्या आवडीचा जर का पदार्थ आला तर ते म्हणतात नको नको माझ्यासमोर तू हा पदार्थ आणू नको, मग माझा उपवास आहे, मला खाण्याची इच्छा होते. ज्यांना महाराजांची प्राप्ती झालेली आहे त्यांचं उलट असते की ते एकादशीचं व्रत अतिशय आनंदाने करतील. म्हणजे उद्या एकादशी आहे तर किती सौभाग्याचे वेळ आहे की उद्या एकादशी आहे, मला हे सौभाग्य प्राप्त होत आहे की मी एकादशीचं व्रत करत आहे. म्हणजे महाराजांची माझ्यावरती तेवढी कृपा आहे की मी एकादशीचं व्रत करू शकते. एकादशीचं व्रत माझ्याकडून खूप सुंदर पद्धतीने, छान पद्धतीने महाराज करून घेतात, मला काही खाण्याची इच्छा होत नाही.
म्हणजे माझं मन कशामध्ये गुंतत नाही. म्हणजे आता शरीर आपल्याला चालवायचं आहे तर आपल्याला थोडंफार तर खावंच लागणार आहे, परंतु एका गोष्टीवरती माझी आसक्ती राहत नाही. म्हणजे मला हेच खायचं आहे तेच खायचं आहे, फळं खाऊन किंवा दूध पिऊन मी माझं एकादशीचं व्रत करू शकतो किंवा एकादशीच्या व्रतामध्ये कोणाकोणाचं तर एवढं म्हणजे असते की त्यांना तहानसुद्धा लागत नाही, म्हणजे ते पाणीसुद्धा पित नाही, एवढं त्यांचं व्रत ते व्यवस्थितपणे करतात आणि त्याचा त्यांना त्रास देखील होत नाही. त्रास यासाठी होत नाही की ते सौभाग्य मानून करतात की माझं हे सौभाग्य आहे, माझं परम सौभाग्य आहे की मी एकादशीचं व्रत एवढा सुंदर छान पद्धतीने करू शकतो, म्हणजे महाराजच माझ्याकडून ते करून घेत आहेत. उदाहरण असं देते मी तुम्हाला की एखादा छोटा मुलगा असतो आणि त्याला आपण म्हटलं की उद्या आपल्याला यात्रेला जायचं आहे किंवा उद्या बाहेर गावी जायचं आहे किंवा उद्या कुठेतरी खेळायला जायचं आहे, तर त्या मुलाला रात्री झोप लागत नाही, म्हणजे एवढी एक्साइटमेंट त्याच्यामध्ये असते की तो रात्री झोपू शकत नाही. तर तसंच सेम जेव्हा आपल्याला भगवंताची प्राप्ती होते, भगवंताची कृपा आपल्यावरती होते, महाराजांची कृपा आपल्यावरती होते, तीच एक्साइटमेंट आपल्यामध्ये असते की उद्या एकादशीचं व्रत आहे किंवा उद्या हे व्रत आहे किंवा उद्या ते व्रत आहे आणि माझं सौभाग्य आहे की मी ते व्रत करू शकतो. म्हणजे आपण ते नियम न मानता आपण ते अतिशय सौभाग्याने करतो. म्हणजे उद्या आता लवकर उठायचं आहे, तीन वाजता उठायचं आहे, तीन वाजता उठून मला नामजप करायचं आहे किंवा कुठल्या तरी मंदिरामध्ये मला सेवा करायला जायची आहे किंवा कुठल्या तरी कुठेतरी मला दर्शनासाठी जायचं आहे, जे तीर्थक्षेत्र आहे तिथे दर्शनासाठी जायचं आहे, लवकर उठायचं आहे, तर मग आपण त्याला सौभाग्य मानतो की खरंच भगवंताची एवढी कृपा आहे, महाराजांची एवढी कृपा आहे की की मी दर्शन घेण्यासाठी जाऊ शकतो. अतिशय व्यवस्थितपणे महाराजांची कृपा आहे की मनामध्ये दर्शनाची इच्छा झाली आहे, तीर्थक्षेत्री जाण्याची इच्छा झाली आहे किंवा कुठलं तरी व्रत करण्याची माझी इच्छा झालेली आहे. आपण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपण अतिशय सौभाग्याने सौभाग्य यामध्ये मानतो किंवा आपल्याला तेवढी त्या व्रताविषयी किंवा तीर्थक्षेत्राविषयी आपल्यामध्ये एक्साइटमेंट असते, आपल्याला दर्शन घेण्याची इच्छा असते. तुम्हाला कुठे समजा रस्त्याने किंवा कुठेही तुम्हाला एखादा वैष्णव दिसला ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, गोपीचंदनाचा टिळा लावलेला आहे, तर त्या व्यक्तीविषयी आपल्या मनामध्ये अतिशय आदर निर्माण होईल. म्हणजे त्या व्यक्तीला आपल्याला नमस्कार करण्याची इच्छा होईल, प्रणाम करण्याची इच्छा होईल किंवा त्या व्यक्तीसोबत काही हितगुज करण्याची इच्छा होईल. आपल्याला असं वाटेल की या व्यक्तीकडून मला अध्यात्माविषयी काहीतरी ऐकायला मिळेल, काहीतरी ऐकून माझे कान तृप्त होतील, असं जर का मनामध्ये येत असेल तर सर्व की महाराजांच्या प्राप्तीच्या दिशेने आपले पावलं पडलेली आहेत आणि महाराजांची प्राप्ती आपल्याला झालेली आहे. ही सगळी महाराजांच्या प्राप्तीचे लक्षणं असतात आणि हे सगळे लक्षणं जेव्हा आपल्याला दिसतात ते म्हणजे काही महाराज आपल्यासोबत असे त्यांचं म्हणजे महाराज आपल्याला प्रत्यक्ष दिसतील असं नाही, महाराज आपल्यासोबत प्रत्यक्ष वावरतील असं नाही. म्हणजे अनेक असे संत आहेत की त्यांनी त्यांचे पद लिहून ठेवले आहेत, त्यांनी त्यांचे भजनं लिहून ठेवले आहेत, ते त्यांच्यासोबत काही असे प्रत्यक्ष त्यांना पांडुरंग दिसायचा असं नाही. अप्रत्यक्षपणे भगवंत आपल्यासोबत असतो, अप्रत्यक्षपणे त्यांच्यासोबत पांडुरंग होतात तेव्हाच त्यांनी ते पद लिहिले किंवा त्यांच्या स्वभावामध्ये ते होतं. म्हणजे प्रत्यक्षपणे जरी आपल्यासोबत महाराज नसतील परंतु आपल्या स्वभावामध्ये ह्या गोष्टी जर का यायला लागल्या आहेत तर समजावं की आपल्याला महाराजांची प्राप्ती झालेली आहे. आणि ही सगळी प्राप्ती करून घेण्याचं सगळ्यात पहिली पायरी म्हणजे ती म्हणजे नामस्मरण. आपण सतत नामस्मरण करावं.
तुम्हाला ज्या देवाच्या इष्टदेवांचं नामस्मरण करायचं आहे त्या इष्टदेवाचं तुम्ही नामस्मरण करावं. म्हणजे ह्या सगळ्या प्राप्तीचा पहिला गेअरच आपण समजूया की नामस्मरण आहे. त्यामुळे वेळोवेळी तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, तुमच्या संसाराच्या जबाबदाऱ्या सांभाळता सांभाळता जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल त्या त्यावेळी नामस्मरण करावं. आपण आता आपल्याला कळत नाही, आपण असंख्य वेळ दिवसातला असा वाया घालत असतो की म्हणजे फोन बघण्यात, फोन स्क्रोल करण्यामध्ये किंवा गप्पा मारण्यामध्ये आपण असंख्य आपला वेळ जातो, परंतु आपल्या लक्षात येत नाही. परंतु जेव्हा आपल्याला नामस्मरणाची गोडी लागते, जेव्हा आपल्याला भगवंत प्राप्तीची गोडी लागते, त्यावेळी ह्या ज्या सांसारिक गोष्टी आहेत यामधली आपली आसक्ती हळूहळू कमी व्हायला लागते. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटत असेल की यामधली आसक्ती कमी होत आहे, म्हणजे आपण कुठली आपण काही भगवंताविषयी काही कथा ऐकत आहोत किंवा आपण काही नामस्मरण करत आहोत किंवा आपण कुठे शांत बसलेलो आहोत, आपण आपलं मेडिटेशन चालू आहे, आपण आपलं देवघरासमोर बसले आहे किंवा आपण देवघरासमोर बसला आहे, आपण शांत भगवंताच्या नावामध्ये गुंग आहोत, त्यावेळी जर का आपला फोन वाजला किंवा कुणाचा काही डिस्टर्बन्स झाला तर आपल्याला त्यावेळी कंटाळा येतो. तर समजावं की आपल्याला महाराजांची प्राप्ती झालेली आहे. महाराज हे प्रत्यक्षपणे आपल्यासोबत असे म्हणजे महाराज जसे होते तसे आपल्याला दिसणार नाहीत, परंतु अप्रत्यक्षपणे महाराज हे आपल्यासोबतच राहतील. आपल्या गुणांमधून, आपल्या स्वभावांमधून, आपले जे काही व्यवहार आहे त्यामध्ये जर का दिसत असेल की हे सगळे गुण आहेत जे मी तुम्हाला सांगितले ते, तर समजावं की महाराजांची प्राप्ती झालेली आहे. एखाद्या व्यक्तीमध्ये तुम्हाला जर काही गुण दिसत असतील तर समजावं की महाराजांची प्राप्ती त्या व्यक्तीला झालेली आहे, भगवंताची प्राप्ती त्या व्यक्तीला झालेली आहे. त्यामुळे त्याचे सगळे काही विकार दूर होऊन त्या व्यक्तीमध्ये गुण आलेले आहेत, त्या व्यक्तीमध्ये या सगळ्या गोष्टी दिसायला लागल्या आहेत. तर ह्या हे काही लक्षणं आहेत. हे लक्षणं जर का तुम्हाला दिसत असेल तर समजावं की महाराजांची प्राप्ती तुम्हाला झालेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.